तुम्हाला दिसत असेल की माझ्या डोळ्यांच्या खाली किती डार्क सर्कल झालेले आहे. तर झालं असं की एक मागच्या आठवड्यामध्ये ना खूप असं काम होतं माझ्या मागं, त्यात पाहुणे पण आलेले आणि त्यामुळे मग झोप पण होत नव्हती आणि त्यामुळे खूपच अशी धावपळ होती. आणि एव चक्क एवढ्या धावपळीमध्ये ना माझ्या याच्यावर डोळ्याच्या खाली एकदम डार्क सर्कल आले आणि ते एवढे विचित्र दिसत होते ना, तर खूपच हे दिसत होते. तर म्हटलं आता चला काहीतरी करायलाच पाहिजे. तर बाहेरचे प्रोडक्ट आणलेत की त्याने दुसरे साईड इफेक्ट होतात. तर म्हटलं चला घरच्या घरीच आपण ना डार्क सर्कल जाण्याचा काहीतरी उपाय आहेत म्हटलं होममेड, तर तेच करूया. तर ना इथं मी एक बटाटा शिलून घेतलेला आहे. तर मी याच यूट्यूबला व्हिडिओ व्हिडिओ बघितलेला होता. तर म्हटलं चला आपण पण ट्राय करून बघूया. तर खरं तर मी व्हिडिओ काढणार नव्हते, पण मी हा व्हिडिओ ना सहज काढून ठेवला होता. तर म्हटलं चला कसं आहे तर याच्यावर काहीतरी पर्याय करायलाच पाहिजे, म्हणून मग मी व्हिडिओ काढून घेतला होता. तर त्यानंतर ना मी याला एकदा यूज केलं तर मला ना एका याच्यामध्येच खूप छान असा रिझल्ट भेटला होता. तर म्हटलं आता दुसऱ्यांदा मी पुन्हा यूज करत होते, तर त्यासाठी मग मी इथं ना दुसऱ्या वेळेस व्हिडिओ क करत होते. तर आठवड्यातून ना हे तुम्हाला तीन वेळा यूज करायचं आहे आणि खूप छान असा फायदा होतो. तर इथे ना सगळ्यात अगोदर मी बटाटा आहे ना सा साल काढून घेतले, त्याच्यावरचे एकदम स्वच्छ धुवून घेतला, त्याच्यावरचे साल काढून घेतले. साल काढून घेतल्याच्यानंतर लगेच त्याला आहे ना किसून घेतलं. तर तुम्ही हवं तर मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता. तर मी इथं आहे ना किसून घेतलेला आहे, तर बघू शकता एक बटाटा आपल्याला पुरेसा होतो. तर त्यामुळं मग एक बटाटा किसून घेतला आणि त्यानंतर जे किसणी आहेत ना तर त्याच्यावर आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर एक तर सुती रुमाल असेल ना त्याने पण तुम्ही गाळून घेऊ शकता आणि इथं चाळणीनं पण तुम्ही गाळून घेऊ शकता. तर बघू शकता खूप छान असं इथं आपला बटाट्याचा रस पडलेला आहे. तर आपल्याला इथं बटाट्याचा रसचा वापर करायचा आहे. जे आपल्याला जे चोथरा राहील ना बटाट्याचा त्याचा यूज करायचा नाही आहे, जे थोडासा रस होतो ना त्याचाच आपल्याला इथे यूज करायचा आहे. आणि बघू शकता एक बटाट्याचा रस आपल्याला डोळ्यांपुरता खूप झालेला आहे. तर तुम्हाला हवं तर तुम्ही जिथं का काळे आपले वन असतात, जे काळे डाग असतात ते पण त्याला पण यूज करू शकता. तर त्यानंतर आता हे लावायचं कसं, तर ना काय करायचं आहे, जे आपले द छोटेसे छोटे दोन स्वच्छ कॉटन घ्यायचे आहे आणि त्यामध्ये हे डीप करायचं आहे. त्या त्याला सगळं असं छान असं भिजून घ्यायचं आहे आणि भिजून घ्यायचं आणि अशा पद्धतीने लावायचं आहे. तर मला बघू शकता तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये मी जेव्हा सहज व्हिडिओ काढला तेव्हा तेव्हा खूप जास्त डार्क सर्कल होते. आता ही मी दुसऱ्या वेळेस ट्राय करत आहे तर बरेच कमी झालेले आहे. तर म्हणून मग मी दुसऱ्या वेळेस पण व्हिडिओ काढून घेत आहे. तर बघू शकता, तर अशा पद्धतीने आहे ना जे आपलं कॉटन असतं ना ते आपल्याला डोळ्यांच्या खाली ठेवायचं आहे. शक्यतो हे हे ठेवून रात्रीच्या वेळेस करायचं आहे.
जेव्हा आपण रात्रीच्या वेळेस करतो ना तर खूप छान असा फायदा होतो आपल्याला. तर बघू शकता अशा अशा पद्धतीनं आपल्या डोळ्यांच्या खाली जे डार्क सर्कल आहे ना तर त्याला इथं भिजलेलं ठेवायचं आहे. तर तुम्ही हे रेमेडी बनवून पण ठेवू शकता फ्रीजमध्ये, फ्रीज असेल तर. पण माझ्याकडं फ्रीज नाही म्हणून मग मी मला हवं तेव्हाच मी बनवते. आणि मग अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे आणि झोपायचं आहे, बसायचं नाही आहे, झोपायचं आहे. वीस मी वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. वीस ते पंचवीस मिनटामध्ये ना खूप छान आपल्याला असा रिझल्ट भेटतो. आणि आठवड्यातून तीनदा जर केलं तुम्ही तरच तुम्हाला रिझल्ट भेटेल. एकदा केलं ना तर जास्त एवढा म्हणावा तसा रिझल्ट नाही भेटणार. हा, आणि त्यानंतर ना तुम्ही असं पूर्ण डोळ्यावर पण लावून झोपून झोपू शकता अगदी वीस मिनटासाठी, तर खूप छान असा फायदा होतो. बघू शकता अशा पद्धतीनं हे करायचं आहे. आणि त्यानंतर जे आपले काळे डाग असतात, जे आपले इथं थोडंसं नॉर्मल अशा गालावर असतात तर त्याला पण आपल्याला असं लावून घ्यायचं आहे किंवा तिने थोडंसं मसाज करायचे आहे. जे आपल्या ओठांच्या खाली असतात, ओठांच्या साईडनं पण जे आपले काळे डाग असतात ना, जे काळ प काळपटपणा असतो तर त्याला पण आपल्याला अशा पद्धतीनं रब करायचं आहे. तर मी जास्त इथं रब करत नाही आहे नॉर्मल, कारण की माझ्या डोळ्याच्या खाली जास्त आहे डार्क सर्कल, तर त्यामुळं जास्त ब्लॅक माझं कुठं नाही आहे, थोडंसं नॉर्मल आहेच पण जास्त नाही आहे, जास्त तर डोळ्याच्या खालीच आहे. तर अशा ते अशा पद्धतीने ना आपल्याला हवं तर तुम्ही पूर्ण चेहऱ्याला पण लावू शकता आणि पूर्ण चेहरा पण आपला खूप छान असा क्लीन आणि एकदम स्वच्छ होऊन जातो. तर माझा अनुभव आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर खरंच याचा खूप असा फायदा होतो, खूप छान असा रिझल्ट भेटतो. पण जरा व्यवस्थित जर आपण लावलं ना तरच याचा आपल्याला फायदा आहे. आणि आपण व्यवस्थित तीन तीन वेळा लावलं नाही किंवा एक तास लावलं तर आपल्याला काही रिझल्ट भेटणार नाही. जास्त दोन ते तीन वेळा आपल्याला आठवड्यातून ट्राय करायचा आहे आणि खूप छान असा आहे. तर बघू शकता मला दुसऱ्या वेळेसच खूप छान असा फायदा झालेला आहे. तर आता ही झाली आपली पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप आहे, तर आपल्याला आहे ना ते एक क्रीम बनवायची आहे. त्याच्यासाठी आहे ना मी इथं कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. तर तुम्ही हवं तर तुमच्याकडे जे असेल ते घेऊ शकता. तर ऑइलच आहे, ऑइल खूप छान असतं आपल्या स्किनसाठी किंवा काळे डाग घालवण्यासाठी. त्यानंतर जे ॲलोवेरा आहेत ना ते घालायचे आहे. तुमच्याकडं जेल असेल ना मार्केटचं ते तुम्ही ते पण घालू शकता किंवा तुमच्याकडं जर फ्रेश असेल तर ते पण घालू शकता. तर माझ्याकडं इथं फ्रेश होता ॲलोवेरा, त्यामुळं मग मी इथं ना एक चमचा अर्धा चमचा ॲलोवेरा घातलेला आहे आणि अर्धा चमचा तेल घातलेला आहे. आता याला याची आपल्याला आहे ना छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची, जी की क्रीम. तर ती लवकर होत नाही, याला आहे ना खूप असे पाच ते दहा मिनटं याला फिरवायला लागतं, तेव्हा ती आपली क्रीम तयार होते.
खरं तर तेल आणि आपलं जे ऑइल आणि हे असते कोरफड, तर हे एकदम पटकन लगेच मिक्स होत नाही. आणि बघू शकता इथं मी पाच ते दहा मिनटामध्ये छान अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि एकदम छान अशी मिक्स झालेली आहे. तर आपल्याला ही एका टायमाला पुरेशी आहे, तर ही पण खूप होते एका टायमाला. आणि जर ही जर तुम्ही स्टोअर करून पण फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर माझ्याकडं फ्रीज नसल्यामुळं तर मी ही क्रीम पण थोडीच बनवलेली आहे, जी की सध्या पुरती होईल म्हणून. आता ही क्रीम लावण्याची पण एकदम व्यवस्थित पद्धतीने जर आपण लावलं ना तरच याचा पण आपल्याला फायदा होईल. तर ही क्रीम लावायची आहे ना तर आपल्याला बोटाला अशी थोडीशी क्री क्रीम लावून घ्यायची आहे आणि जिथं आपले डार्क सर्कल आहे ना तर तिथं एकदम असं हळू हाताने बोटाने फिरवायचं आहे आणि थोडीशी मसाज करायची आहे. जिथं आपले काळे डाग आहे ना तिथं पण लावायचे आहे. बघू शकता तुम्ही, लगेच अशा पद्धतीने लावून थोडीशी आपल्याला मसाज करायची आहे, जेणेकरून ना आपल्याला खूप छान असा पटकन रिझल्ट भेटतो. हवं तर तुम्ही ही क्रीमसुद्धा पूर्ण चेहऱ्यावर पण यूज करू शकता. रात्रीच्या टायमाला जर तुम्ही लावून जर झोपलात ना तर सकाळपर्यंत खूप छान असा रिझल्ट भेटतो. शक्यतो ही क्रीम लावता वेळेस ना रात्रीचीच लावा, कारण की रात्रीचा खूप छान असा रिझल्ट भेटतो. रात्री ऊन वगैरे काय नसतं तर त्यामुळे शांत असते. तर बघू शकता अशा पद्धतीने छान असं मी लावून घेतलेलं आहे आणि लावून घेतलं आणि खूप छान असा मला रिझल्ट भेटलेला आहे याचाला, खूपच छान आलेला आहे. तर मला पण याच्या अगोदर माहिती नव्हतं की हे करतात म्हणून, पण याचा मला खूप छान रिझल्ट भेटलेला आहे. तर बघू शकता. आणि मी आता फायनली ही माझं तिसरी वेळ आहे, तर तिसऱ्या वेळेस मी लावली आणि माझा चेहरा क्लीन केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान माझा चेहरा एकदम क्लीन झालेला आहे आणि डार्क सर्कल पण एकदम नाहीसे झालेला आहे, एकदम नॉर्मल आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.